नमो शेतकरी योजनेचा हप्ता आता वितरित होणार आहे. जवळपास 91,65,000 शेतकऱ्यांना याचा लाभ होणार आहे. एक
शेतकऱ्यांसाठी pik vima अपडेट, कर्जमाफी, नमो शेतकरी योजना, nukashan bharpai, अतिवृष्टी अनुदान यासारख्या महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी हा व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत बघत चला. शेतकऱ्यांच्या पांढऱ्या सोन्याचे दर वधारले. राज्यातील सर्व जिल्ह्यामध्ये कापसाच्या दरात वाढ झाली असून कापसाने हमीभावाचा टप्पा ओलांडला आहे. आणखीन दरवाढ होण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये समाधान व्यक्त. यांत्रिकीकरणातून अनुदान वाटपासाठी आता असणार 5 वर्षाची अट. दुबार अनुदान टाळण्यासाठी कृषी विभागाने घेतला हा महत्त्वाचा निर्णय. ज्या शेतकऱ्याने कृषी यांत्रिकीकरण योजनेतून अनुदानाचा लाभ घेतला आहे अशांना आता दुबार 5 वर्ष लाभ मिळणार नाही. सोयाबीनने ओलांडला हमीभावाचा टप्पा. राज्यातील लातूरच्या आडत बाजारामध्ये सोयाबीनला सर्वाधिक 5350 रुपये प्रति क्विंटलचा भाव लागला आहे. सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांमध्ये समाधान. राज्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात आता लवकरच नमो शेतकरी योजनेचा 8वा हप्त्याचे 2000 रुपये जमा होणार आहे. मिळालेल्या वर्तमानपत्राच्या माहितीनुसार नमो शेतकरी योजनेचा प्रलंबित हप्ता याच महिन्याच्या शेवटला जमा करण्यात येणार आहे. ई-केवायसी केल्यानंतरही काही लाडक्या बहिणींचे योजनेचे हप्ते रखडले आहे. ई-केवायसी अभावी तांत्रिक अडचणीमुळे नोव्हेंबर व डिसेंबर महिन्याचे अनुदान खात्यात जमा झाले नाही. कर्जाचे पुनर्गठन की आता संपूर्ण कर्जमाफी. मुख्यमंत्र्यांनी 30 जूनपर्यंत कर्जमाफी करू असे सांगितल्यावर पुन्हा कर्ज पुनर्गठनाचा निर्णय घेण्याची गरज नव्हती असे अनेक शेतकऱ्यांचे म्हणणे आहे. खरीपापाठोपाठ आता रब्बी हंगामातही शेतकऱ्यांनी दिली मका पिकाला अधिक पसंती. पशुधनाला चारा उपलब्ध करून देण्यासाठी शेतकऱ्यांनी खरीपाबरोबर आता रब्बीतही मका पिकाची लागवड केली आहे. 68,000 शिधापत्रिका धारकावर गदांतर. ज्याद्वारे शासनामार्फत शिधापत्रिका शुद्धीकरण मोहीम राबवण्यात येत असून त्याद्वारे मृत, दुबार आणि संशयास्पद शिधापत्रिका धारक लाभार्थ्यांना वगळण्यात येणार आहे. निफाडला किसान सभेचा रास्ता रोको आंदोलन. शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी नाशिक छत्रपती संभाजीनगर महामार्गावर शेतकऱ्यांनी आंदोलन केले आहे. यंदा रब्बी पेरण्या 110 टक्क्यावर. राज्यातील अनेक जिल्ह्यांमध्ये सरासरी क्षेत्र मर्यादा ओलांडली असून रब्बीतील लागवडीचा पेरा वाढल्याने तृणधान्य, कडधान्य उत्पादन वाढीचा अंदाज व्यक्त होत आहे. युरियाचा काळाबाजार सुरू असून 266 रुपयांची युरियाची बॅग शेतकऱ्यांना 500 रुपयांना विकत घ्यावी लागत आहे. या रब्बी हंगामातील युरिया खताची खूप आवश्यकता आहे, मात्र कृषी दुकानाकडून शेतकऱ्यांची लूट होत आहे.
पांढरे सोने चमकले, कापसाच्या दराने गाठला 8200 रुपयांचा टप्पा. शेतकऱ्याकडील असणारा शेतमाल संपत असताना खाजगी व्यापाऱ्याकडून CCI पेक्षा अधिक दर कापसाला मिळत आहे. काळ्या तुरीला 9100 रुपयांचा मिळत आहे दर. सरकारच्या आयात धोरणामुळे तुरीच्या दरात काहीशी घसरण झाली असून तुरीला सध्या समाधानकारक भाव मिळत आहे. पीक कर्जासाठी मुद्रांक शुल्क घेतल्यास होणार कारवाई, सहकारी संस्थांना दिला इशारा. 2 लाखापर्यंतच्या कर्जावर सवलत देण्यात आली असून पीक कर्जासाठी मुद्रांक शुल्क पूर्णपणे माफ करण्यात आले आहे. भाजीपाल्याची आवक वाढली, त्यामुळे दरात झाली मोठी घसरण. अनेक बाजारपेठेमध्ये सध्या 100 रुपये किलो दराने लसूण मिळत आहे. आजचे असणारे भाजीपाल्यांचे ताजे दर तुम्ही या ठिकाणी बघू शकता. ई पीक पाहणीची 24 जानेवारी आहे डेडलाईन. यावर्षीच्या रब्बी हंगामातील पिकांचा फेरा नोंदवण्यासाठी ई पीक पाहणी शेतकऱ्यांनी 24 जानेवारीच्या आत करून घ्यावी. ढगाळ वातावरणामुळे रब्बी पिके आली धोक्यात. शाळू, गव्हासह हरभऱ्यावर होत आहे विविध रोगाचा प्रादुर्भाव. सध्या अनेक जिल्ह्यांमध्ये ढगाळ वातावरण निर्माण झाल्याने पिकावर विपरीत परिणाम होताना पाहायला मिळत आहे. चांदी चकाकली, 3 लाखावर पोहोचली. वर्षभरामध्ये 300% झाली दरवाढ. सोन्यालाही झळाळी. सोन्याचा भाव प्रति तोळा 1,45,500 रुपयापर्यंत झाली आहे. दरवाढीने शेतकऱ्यांच्या आशा पल्लवित. यावर्षी सुरुवातीपेक्षा आता म्हणजे शेतकऱ्यांकडील शेतमाल संपल्यानंतर बाजारामध्ये दरवाढ झाली आहे. त्यामुळे या दरवाढीचा फायदा फक्त व्यापाऱ्यांनाच होताना दिसून येत आहे. राज्यातील सर्वच बाजारपेठेमध्ये कापसाच्या दरात थोडीफार वाढ पाहायला मिळत आहे. राज्यातील विविध बाजार समितीमधील आजच्या कापसाचा ताजा दर तुम्ही या ठिकाणी बघू शकता. वीज प्रश्नातून कायमची सुटका. 11,000वर शेतकऱ्यांना सौर कृषी पंप. अनेक शेतकऱ्यांना कृषी सौर पंप देण्यात येत असल्यामुळे रात्रीच्या त्रासापासून मुक्ती होणार असून दिवसा सिंचन झाल्याने शेतकऱ्यांमध्ये समाधान. ई-केवायसीचे क्लिक चुकले आणि लाडक्या बहिणींचा हप्ता गोठला. हिंगोली जिल्ह्यातील 31,000 महिलांचे अर्ज झाले आहे रिजेक्ट. त्यात अनेकांनी निवडला होता चुकीचा पर्याय, त्यामुळे बहिणी आल्या संकटात. राज्यातील जवळपास सर्व जिल्ह्यांमध्ये सोयाबीनच्या दरात किंचित वाढ पाहायला मिळत आहे. राज्यातील विविध बाजार समितीमध्ये सोयाबीनचे आजचे ताजे दर तुम्ही या ठिकाणी बघू शकता. मालेगावी आतापर्यंत 6,166 हेक्टर क्षेत्रावर उन्हाळी कांदा लागवड पूर्ण झाली आहे. या रब्बीमध्ये कांद्याला अपेक्षित भाव मिळण्याच्या आशेने महिन्याअखेरीस 10,000 हेक्टर क्षेत्राने कांदा लागवडीस वाढ झाली आहे.
हरभरा उत्पादनात वाढ, कीड रोग व्यवस्थापनासाठी शेतीशाळा. हरभरा पिकांचा मर रोग रोखण्यासाठी ट्रायकोडर्मा या जैविक बुरशीनाशकाचा वापर कसा करावा यासाठी मार्गदर्शन करण्यात येत आहे. पैसे भरूनही मनमाडकरांना मिळेना SRP number plate. शासनाने सर्व जुन्या वाहनांना सुरक्षा नोंदणी क्रमांक असलेली नंबर प्लेट लावणे आता वाहनांना सक्ती केली आहे. शेतकऱ्यांना स्वतः फ्यूज बदलू नका, अपघाताचा धोका टाळा. पिकांना पाणी देताना वीज पुरवठा खंडित झाल्यास काही शेतकरी स्वतः डीपीवर चढून फ्यूज बदलण्याचा प्रयत्न करतात, मात्र ते धोक्याचे आहे. अतिवृष्टीची मदत कधी मिळणार? शेतकऱ्यांनी दिले तहसीलदारांना निवेदन. यावर्षी खरीप हंगामातील झालेल्या अतिवृष्टीने शेतीपिकांचे नुकसान झाले असून काही शेतकऱ्यांना अजूनही भरपाई मिळाली नाही. सोनं गगनाला, लग्नसराईमध्ये शेतकऱ्यांच्या अडचणीत झाली वाढ. यावर्षी अतिवृष्टीने शेतीपिकांचे नुकसान झाले आहे व शेतमालाला अपेक्षित भाव मिळेना, त्यामुळे मुलींसाठी लग्नात सोन्याचे दागिने कसे करावे असा आहे प्रश्न. अनेक जिल्ह्यामध्ये कांद्याच्या दरात थोडीफार वाढ पाहायला मिळत आहे. राज्यातील विविध बाजार समितीमधील कांद्याचे आजचे ताजे दर तुम्ही या ठिकाणी बघू शकता. जिल्ह्यात आवक घटल्याने नागवेलींच्या पानांचे दर तेजीत. पान बाजार आवक कमी झाल्याने अचानक भाव वाढले आहे. तसेच दिवसेंदिवस पान मळ्यांची शेती करणे कमी होत आहे. त्या महिलांना मिळवता येणार आता आई होण्याचा आनंद. गर्भधारणा करण्यासाठी शासकीय आरोग्य केंद्रामध्ये आता मेनोपाज OPD सुरू होणार असून त्यामध्ये महिला डॉक्टर असणार आहे. तिवसा तालुक्यामध्ये रासायनिक खतांची लिंकिंग सुरू आहे. कृषी विभागाचे मात्र दुर्लक्ष. शेतकऱ्यांना रासायनिक खते विकत घेताना लिंकिंगच्या नावाखाली शेतकऱ्यांची लूट करत आहे. राज्यातील अनेक जिल्ह्यांमध्ये मक्याच्या भावामध्ये थोडीफार वाढ पाहायला मिळत आहे. राज्यातील विविध बाजार समितीमधील मक्याचे आजचे ताजे दर तुम्ही या ठिकाणी बघू शकता. रब्बी शेतकऱ्यांची तेलबियाकडे पाठ, कडधान्य वाढले. सध्या राज्यातील अनेक जिल्ह्यांमध्ये तेलबिया पिकाकडे शेतकऱ्यांनी न वळता कडधान्य पिकांना मोठ्या प्रमाणावर लागवड केली आहे. अपडेट आहे धाराशिव जिल्ह्याची. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे आभार. अशाच प्रकारच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आपल्या या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूया उद्याला नवीन बातम्याच्या व्हिडिओमध्ये.